सात नद्याचं, सात समुद्राचं पाणी आणलं. राजानं अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडलं याच्यात. पाणी सोडताना गागा भट्टाने याच्यावर कविता रचली. ती कविता अशी होती की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घरं, नाव तयाचे गंगासागर. पस्तीस फूट खोल, वर्षाच्या बारा महिने पाणी असते याच्यामध्ये. याच्या आधी रायगड कोणी बघितलाय प्रत्येकाला माहीत असेल, ज्याने बघितला नसेल त्यांना सांगतो, खालून येताना मनात शंका येते गडावर पाणी प्यायला नसेल, पण अभिमानाने सांगा वाटतं की रायगड किल्ल्यावरून खाली दोन गावांना पाणी पुरेल एवढी मोठी पाण्याची कॅपॅसिटी आहे. रायगडावर राजाने एवढी मोठी कॅपॅसिटी करून ठेवली की दोन कोटी लिटर पाणी राहील एवढं मोठं पाणी रायगडावरती केलेलं आहे. हे गंगासागर तलाव आहे. समोर या उंच इमारती आहेत. हे विजयी स्तंभ मनोरे. त्यावेळेस इलेक्ट्रिक सोलर ऊर्जा प्रकार नव्हता. जर का आपल्या राजाने एखादा गड किंवा किल्ला जिंकला तर जनतेला कसं कळवणार? तर एका ह्याच्यावर भगवा ध्वज फडकवला जात होता. एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या. गड किल्ल्यांच्या गावकऱ्यांच्या लोकांना कळवण्यात जात होतं की राजे आनंदात, राजे खुशीमध्ये आहेत. हे विजयस्तंभ मनोरे आहेत. कल्पना करायची की मखमली पडद्याने, मशिलीच्या उजेडाने, गोंड्याच्या फुलाने सजवून समोरची बाजू किती सुंदर दिसत असेल याची कल्पना करायची. हे विजयस्तंभ मनोरे, हे गंगासागर तलाव आहे. समोर भगवा ध्वज लावलाय तो टकमक टोक आहे. कडलोट पॉइंट, चोरी, लबाडी, गुन्हा, गद्दारी, फितुरी केली की तिथून फेकायचे. शिवाजी राजांनी कोणाला ढकललं नाही, संभाजी राजाने कोणाला सोडलं नाही. जगावं तर छत्रपती शिवाजी राजांसारखं आणि मरावं तर धर्मवीर छत्रपती संभाजी राजांसारखं.
छत्रपती संभाजी महाराज.
ते टकमक टोक. आता आपण प्रॉपर बाल्य किल्ल्यात जातोय. बाल्य किल्ला म्हणजे किल्ल्यात जो किल्ला असतो, महत्वाचा एरिया, हा बाल्य किल्ला बघायला जाणार. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की
जय.